मुरबाड तालुक्यात गारपिटीसह झालेल्या मुसळधार पावसामुळे आंबा पिकासह भाजीपाला तसंच कडधान्य पिकांचं मोठं नुकसान झालंय. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. काल संध्याकाळच्या सुमारास मुरबाड तालुक्यातील टोकावडे, सरळगाव या परिसरात गारांसह मुसळधार पाऊस झाला. मुरबाड पट्ट्यात मोठ्या प्रमाणात भाजीपाला आणि कडधान्य पिकं घेतली जातात. या अवकाळीमुळे पिकांना फटका बसण्याची भीती व्यक्त होतीये. तसंच काढणीला आलेलं आंबा पिकही खराब होण्याची शक्यता आहे. जवळपास 1 ते 1.5 तास इथं गारांचा पाऊस सुरू होता. Ekmat news, Murbad. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.